साधू संतांनी उपदेश केला, मार्ग सत्याचा सांगितला हो. साधू संतांनी उपदेश केला, मार्ग सत्याचा सांगितला, परिमानव ना सुधरला, काय सांगू मी तुम्हाला. परिमानव ना सुधरला, काय सांगू मी तुम्हाला. काय सांगू मी तुम्हाला, काय सांगू मी तुम्हाला, परिमानव ना सुधरला, काय सांगू मी तुम्हाला. भोळा म्हणता शेतकऱ्याला, भोळा म्हणता शेतकऱ्याला, गाय बैल विकते कसायाला, गाय बैल विकते कसायाला. भोळा म्हणता शेतकऱ्याला, गाय बैल विकते कसायाला, कशी बरकत येईल याला, आता काय सांगू मी तुम्हाला. कशी बरकत येईल याला, आता काय सांगू मी तुम्हाला. परिमानव ना सुधरला, परिमानव ना सुधरला, परिमानव ना सुधरला, परिमानव ना सुधरला, काय सांगू मी तुम्हाला. परिमानव ना सुधरला. श्रीधर्म फार बदलून गेला, या फॅशनने कहर केला. श्रीधर्म फार बदलून गेला, या फॅशनने तर कहर केला, या फॅशनने तर कहर केला. कमी पडतील वस्त्र अंगाला, आता काय सांगू मी तुम्हाला. कमी पडतील वस्त्र अंगाला, आता काय सांगू मी तुम्हाला. आता काय सांगू मी तुम्हाला, परिमानव ना सुधरला. आता काय सांगू मी तुम्हाला, परिमानव ना सुधरला. आता काय सांगू मी तुम्हाला, परिमानव ना सुधरला. हा नवा जमाना आला, विसरले नात्या गोत्याला. हा नवा जमाना आला, विसरले नात्या गोत्याला, विसरले नात्या गोत्याला. कोणी नाही हो कोणाला, काय सांगू मी तुम्हाला. कोणी विचारत नाही कोणाला, काय सांगू मी तुम्हाला. काय सांगू मी तुम्हाला, काय सांगू मी तुम्हाला, परिमानव ना सुधरला. काय सांगू मी तुम्हाला, परिमानव ना सुधरला.
काय सांगू मी तुम्हाला. साक्षी ठेवून ईश्वराला बळी देतो हा जीवाला. साक्षी ठेवून ईश्वराला बळी देतो हा जीवाला. पापी पुण्य म्हणतो पाप कर्माला. आता काय सांगू मी तुम्हाला. पुण्य म्हणतो पाप कर्माला. आता काय सांगू मी तुम्हाला. काय सांगू मी तुम्हाला. काय सांगू मी तुम्हाला. परिमानव ना सुधरला. काय सांगू मी तुम्हाला. साधू संतांनी उपदेश केला, मार्ग सत्याचा सांगितला. साधू संतांनी उपदेश केला, मार्ग सत्याचा सांगितला. परिमानव ना सुधरला. काय सांगू मी तुम्हाला. परिमानव ना सुधरला. काय सांगू मी तुम्हाला. काय सांगू मी तुम्हाला. काय सांगू मी तुम्हाला. काय सांगू मी तुम्हाला. परिमानव ना सुधरला. परिमानव ना सुधरला. काय सांगू मी तुम्हाला. काय सांगू मी तुम्हाला. काय सांगू मी तुम्हाला.